सह्याद्री न्यूज नेटवर्क चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पुरंदर व पुणे जिल्हा तसेच महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करा. राजकीय, कला, क्रीडा, साहित्य, शिक्षण, आरोग्य, सामाजिक, धार्मिक क्षेत्रातील ताज्या बातम्या पहा फक्त आपल्या सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये.
सह्याद्री न्यूज नेटवर्क, सह्याद्री माझा न्यूज पोर्टल, सह्याद्री 24x7 news चॅनलच्या तर्फे सर्व नागरिकांना दीपावली सणाच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा.
आपल्या सर्वांच्या सहकार्यपूरक प्रेमामुळे सामाजिक, राजकीय, शैक्षणिक, औद्योगिक, धार्मिक, वैद्यकीय क्षेत्रातील नवनवीन ताज्या बातम्या अपडेट करताना जे प्रेम आपल्या सह्याद्री न्यूज नेटवर्कवर दाखवले त्याबद्दल सर्वांचे मनपूर्वक आभार आणि धन्यवाद.
शुभेच्छुक संपादक हनुमंत वाबळे, उपसंपादक समीर भिंगारदिवे,
दीपक नाना वाबळे, बारामती विभाग.
नवनाथ राणे आणि सर्व पत्रकार बंधू, सह्याद्री न्यूज नेटवर्क.
नमस्कार, सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत आहे. मी दीपक नाना वाबळे, सहसंपादक, बारामती विभाग. साई विश्व रेसिडेन्सी गृहप्रकल्पाचे भव्य उद्घाटन सोहळा उत्साहात पार पडला. सासवड, तालुका पुरंदर. RD construction and developers निर्मित साई विश्व रेसिडेन्सी या 200 फ्लॅटच्या नवीन गृहप्रकल्पाचे उद्घाटन सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. या प्रसंगी पुरंदर हवेलीचे माजी आमदार संजय जगताप, भाजपचे युवा नेते बाबाराजे जाधवराव, भाजप पुणे जिल्हाध्यक्ष शेखर वडणे आणि RD नाना जगताप यांच्या प्रमुख उपस्थितीत कार्यक्रम संपन्न झाला. सुसज्ज आणि आधुनिक सुविधा असलेल्या या गृहप्रकल्पात society garden, open gym, solar water system, four wheeler parking, luxurious entrance lobby, CCTV camera, children play area, senior citizen sit out area, मंदिर, प्रत्येक बिल्डिंगला दोन लिफ्ट तसेच क्लब हाऊस अशा अनेक सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत.
साई विश्व रेसिडेन्सी
या उद्घाटन समारंभाला शिवसेना पुरंदर तालुका अध्यक्ष
सुनील बापू जगताप, राष्ट्रवादी काँग्रेस माऊली काका, जगताप, उद्योजक
हरिभाऊ लोळे, विठ्ठल तात्या जगताप, श्याम झुंजारराव, भाजपचे साकेत जगताप, गिरीश जगताप, संतोष जगताप, आनंद भैया जगताप, डॉक्टर सुमित काकडे, उद्योजक सागर जगताप, माजी नगरसेवक संदीप राऊत, संतोष खोपडे, मोहन तात्या जगताप, ॲडव्होकेट सौरभ वडणे, राष्ट्रवादीचे उमेश भैया जगताप, सुनील बापू जगताप, सागर जगताप, गणेश पायगुडे, पिंटू हिवरकर, आदींसह बांधकाम क्षेत्रातील मान्यवर, सासवड नगरपालिकेचे आजी माजी नगरसेवक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे स्वागत जालिंदर काळे यांनी केले. प्रस्तावना संतोष जगताप, RD construction यांनी मांडली, तर आभार प्रदर्शन डॉक्टर प्रवीण जगताप यांनी मानले. धन्यवाद.
भरत तात्या काकडे, सरपंच पांगारे याही मान्यवरांचं शुभागमन झालं. आपलं मनपूर्वक स्वागत, हार्दिक असा आभार. दादा संजय जगताप, पीडीसी बँकेचे अधिकारी. या ठिकाणी भव्य दिवसा उद्घाटन सोहळा संपन्न झालेला आहे. पुरंदर हवेली भाजपाचे नेते, पुरंदर भाजपाचे प्रमुख लोकनेते डॉक्टर प्रवीण सर, कृपया स्टेजवरती यायचं आहे. विश्व निरंजन हॉस्पिटल निमंत्रक डॉक्टर प्रवीण आरडीनाल जगताप, कृपया स्टेजवरती यायचं आहे. सुभाषराव पवार, उद्योजक. आपल्या सर्वच मान्यवरांचं सोहळा मान्यवरांच्या शुभास्ते या ठिकाणी अँड डेव्हलपर्स निर्मित साई विश्व रेसिडेन्सी या प्रोजेक्टचा भव्यदिव्य उद्घाटन सोहळा संपन्न झाला आहे. मान्यवरांचा सन्मान या ठिकाणी केला जातो. प्रथमतः पुरंदर हवेली, पुरंदर हवेलीचे माजी लोकप्रिय कार्यक्षम आमदार, भाजपाचे नेते संजयजी चंदूकाका जगताप यांचा सन्मान, आमदार साहेबांचा सन्मान आर डी नाना जगताप यांच्या पुरंदर हवेली भाजपाचे नेते माजी लोकप्रिय आमदार संजयजी चंदूकाका जगताप यांचा सन्मान आरडी कन्स्ट्रक्शन यांच्या वतीनं आरडी नानांना विनंती. भाजपाचे प्रमुख लोकनेते आदरणीय बाबाराजे जाधवराव या ठिकाणी केला जातोय. माजी आमदार, सर्वांनी टाळ्यांच्या गजरात बाबाराजे जाधव यांचं स्वागत करायचंय. त्यांचा सन्मान या ठिकाणी माजी आमदार संजयजी चंदूकाका जगताप यांचा सन्मान पुरंदर हवेली भाजपचे प्रमुख लोकनेते आदरणीय बाबाराजे जाधवराव, सर्वांनी टाळ्यांच्या गजरात आमदार साहेबांचं स्वागत करायचंय. शेखरजी वडणे भाजपचे नेते यांचा सन्मान या ठिकाणी केला जातोय. नितीनजी भोंगे उद्योजक, बाबू कुंभार आपलं हार्दिक स्वागत. सर्वांनी टाळ्यांच्या गजरात स्वागत करायचंय शेखरजी वडणे साहेबांचं. सारिका सन्मान केला जातो, स्टेजवरती यायचं. निलेशजी पायगुडे यांचा सन्मान या ठिकाणी केला जातोय. गिरीशप्पा जगताप भाजपचे नेते यांचा सन्मान सन्माननीय श्याम भाऊराव झुंजारराव प्रसिद्ध उद्योजक यांच्या शुभ हस्ते गिरीशप्पा जगताप यांचा सन्मान केला जातोय. त्याच्यानंतर या ठिकाणी समीरजी पायगुडे कार्यक्षम सरपंच कुर्जे यांचा जगताप पुरंदर न्यूज चॅनलचे पत्रकार संघटनेचे अध्यक्ष यांचा सन्मान निलेशजी पायगुडे साहेबांच्या शुभ हस्ते दिला जातोय. महेश खंडेराव जगताप येतोय. त्याचप्रमाणे डॉक्टर सुमितजी काकडे पुणे जिल्हा या ठिकाणी डॉक्टर संघटनेचे अध्यक्ष आपला सन्मान केला जातोय. तर प्रवीणजी आरडीनाला जगताप, त्याचप्रमाणे संतोष आरडीनाला जगताप उद्योजक आणि बाळासाहेब आरडीनाला जगताप उद्योजक, जगतापुरेच्या विनंतीला मान देऊन आपण सर्वजण उपस्थित राहिलात. नानासाहेब नाईक निंबाळकर फलटणचे नगराध्यक्ष यांचा सन्मान पुरंदर हवेली भाजपचे प्रमुख लोकनेते बाबाराजे जाधवराव यांच्या शुभ हस्ते फलटणचे नगराध्यक्ष. चला, फलटणचे नगराध्यक्ष यांचा सन्मान पुरंदर हवेली भाजपचे प्रमुख नगराध्यक्षांचा सन्मान केला जातोय. सर्वांनी टाळ्यांच्या गजरात स्वागत करू. धन्यवाद. आणि संतोष जगताप प्रास्ताविक चालू करायचे.
आज या ठिकाणी RD construction and developers निर्मित साई विश्व रेसिडेन्सी या सासवडमधील 1 आणि 2 BHK फ्लॅटचा आणि तसेच शॉपचा उद्घाटन समारंभ. या उद्घाटनाच्या समारंभाच्या निमित्ताने उपस्थित असलेले आपल्या तालुक्याचे माजी आमदार लोकप्रिय संजयजी चंदूकाका जगताप, त्याच पद्धतीने आपले भाजपाचे नेते बाबासाहेब जाधवराव, बाबाराजे जाधवराव, त्यानंतर भाजपचे नेते गिरीशप्पा जगताप, प्रदीप सर जगताप, महेश खंडेराव जगताप, बंडूकाका जगताप असतील, समीर पायगुडे असतील, आप्पा झुंजारराव असतील, आर डी. नाना जगताप असतील, हे निंबाळकर फलटणचे नगराध्यक्ष निंबाळकर त्याच पद्धतीने संतोष खोपडे असतील, मनोताता जगताप असतील, सागरजी जगताप, अनिल बापू जगताप, सगळे चंद्राबा जगताप, सौरभ वडणे, संदीप राऊत, हर्षवर्धन पायगुड्या, कुंभार बाबू कुंभार, त्याच्यानंतर अभिजित बारोकर असते, पिंटू येवरकर, सागर जगताप, आनंद भैया जगताप, मुनाप्पा भाऊ, विठ्ठल तात्या जगताप, सगळे झुंजारराव फॅमिली. त्याचा मग मी पुढे आता ह्या त्याचा आज जे उद्घाटन जे करतोय आपण, तर त्यांच्या आशीर्वादानेच मला ह्या ठिकाणी संधी मिळाली आणि त्या संधीचं मी नक्कीच चांगल्या पद्धतीने त्या तिथं स्कीम आणि प्रोजेक्ट उभा करेल आणि सर्वसामान्यांना परवडतील ह्या दरामध्ये इथं 1 BHK आणि 2 BHK flat आणि शॉप्स उपलब्ध करण्याचा प्रयत्न करेल. आजपर्यंतचे ज्या ज्या प्रोजेक्ट झाले आमचे, विश्वलक्ष्मी रेसिडेन्सी असेल, विश्वलक्ष्मी हाईट्स असतील, विश्वलक्ष्मी पॅराडाईज असेल, आत्ता जे चालू स्कीम आहेत विश्वलक्ष्मी पॅराडाईज, ते पण तात्यांच्या घरासमोरच चालू आहे. चांगल्या पद्धतीचं काम आम्ही नानांच्या मार्गदर्शनाखाली आतापर्यंत करत आलोय आणि इथून पुढे पण त्यांची जी क्वालिटी आहे, त्यांनी जे बांधकाम व्यवसायामध्ये जे काही नाव त्यांनी या ठिकाणी कमवलंय, त्या नावाला कुठेही धक्का न लागेल असं काम मी इथून पुढं आणि इथून मागं केलेलंच आहे आणि इथून पुढे पण करण्याचा प्रयत्न करेल. आणि तुमचे असे सर्वांचे आशीर्वाद आणि तुमच्या सर्वांचे आणि असेच पुढे आशीर्वाद आणि सहकार्य मला असू देत ही विनंती करतो आणि मी माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
या सासवड नगरीमध्ये आरडी नाना यांच्या माध्यमातून हे भव्य दिव्य असा प्रकल्प होत आहे. त्या भूमिपूजनाच्या निमित्ताने ज्यांच्या शुभ हस्ते या प्रकल्पाचं भूमिपूजन झालं ते पुरंदर तालुक्याचे माजी आमदार सन्माननीय संजयजी जगताप साहेब, त्यांचे सर्व सहकारी, या कार्यक्रमाला उपस्थित असलेले आरडी नाना आदरणीय प्रदीप सर, गिरीशप्पा, त्यांचे सर्व सहकारी, व्यासपीठावर बसलेले सर्व मान्यवर, साकेत निंबाळकर साहेब, पायगुडे साहेब, त्यांचे सर्व सहकारी, समोर बसलेले आरडी नानावर प्रेम करणारे त्यांचे सर्व नातेवाईक, आप्तेष्ट, मित्र परिवार, ग्रामस्थ आणि या सासवड नगरीतील सर्व प्रतिष्ठित मंडळी. नानांना मी जवळजवळ 30 वर्षापासून ओळखतो. नाना ज्ञानप्रबोधिनीच्या तिथे राहिला होते.
त्यावेळेसपासून मी नानांना बघतो. नानांनी माझी खूप कामं केलीत. माझं जाधववाडीतलं घर त्यांनी बांधलंय, सांस्कृतिक भवन, पुण्यातली माझी घरं, माझी फ्लॅट, अनेक कामं नानांनी माझी केलेली आहेत. त्यावेळेस मला काही कळायचं नाही. मी नानांना एकदा सांगितलं, नाना हे असं नको, असं पाहिजे. ते चुकीचं होतं, पण नाना मला काय बोलले नाही. आणि ते घर पूर्ण झाल्यावर माझ्या लक्षात आलं मी चुकी. नानांना विचारलं का होणार? नाना म्हटले, साहेब तुम्हाला चुकीचं म्हणणं बरोबर, तुम्ही जे चूक म्हटलं तरी मला बरोबर म्हणावं लागत होतं. असे नानांनी माझ्यावर प्रेम केलेलं आहे. आणि आज त्यांची चिरंजीव संतोष हा प्रकल्प उभा करत आहेत. त्यांचे मेहुणे झुंजारराव त्याच्यामध्ये आहेत. प्रदीप सरांचे नातेवाईक भावकी जे बडोद्याला असतात ते बडोदेकर जगताप यांची जमीन आहे, ती डेव्हलपमेंट करण्याकरता त्यांनी घेतली. बडोदेकर जगतापांनी पण अतिशय मोठ्या मनाने त्यांना एक प्रकल्प करण्याकरता ही जमीन हस्तांतरित केली. त्यांचे मी त्याबद्दल आभार मानतो. तेही सर्व मंडळी इथं आलेले आहेत, त्यांचे स्वागत. जवळ 200 फ्लॅटचा हा प्रकल्प संतोषनी आणि त्यांच्या मेहुण्यांनी आणि इतर लोकांनी हातामध्ये घेतलेला आहे. निश्चित नानांच्या मार्गदर्शनाखाली ते अतिशय चांगल्या पद्धतीने हा प्रकल्प पूर्ण करतील. अतिशय चांगल्या पद्धतीने सासवड वाढत आहे. सासवडमध्ये राहणारी संख्या खूप मोठ्या प्रमाणात, निवासी गाळे मोठ्या प्रमाणात होऊन राहिलेले आहेत आणि त्या पद्धतीने या सर्व गोष्टी होऊन राहिलेल्या आहेत. डॉक्टरांचाही दवाखाना अतिशय चांगल्या पद्धतीने चालला आहे. डॉक्टरही लोकांच्या करता, कारण का मोबाईल बघून बघून डोळे खराब होतात आणि लाईन लागलेली असते. मी कधी जातो, वहिनी आणि ते असतात, पण बिचारे मला लगेच मग चष्मे दर आठवड्याला तुटतात, नाही ते चोरीला जातात. आणि मी तिथनं तयार होऊन जवळजवळ आता माझा हा एक 100-200 चष्मा असेल, राहतच नाही. किती प्रयत्न केले सरांनी, मध्यंतरी माळा आणून दिली, ते राहतच नाही, सारखे तुटतात, नाही ते हरवतात, कुठं ना कुठं हरवतात. आणि मग डॉक्टर बिचारे काय माझ्याकडनं पैसे घेत नाही. बाळासाहेब आमचे जुने मित्र आहेत. तो संतोष तुम्हाला, तुमच्या मेहुण्यांना सर्वांना शुभेच्छा देतो. महिला वर्ग इथं मोठ्याने, त्यांच्या घरातल्या सर्व महिला पण कर्तृत्ववान आहेत सर्व, म्हणजे प्रत्येक जण त्यांच्या त्यांच्या क्षेत्रामध्ये काम करत असतात. हे सर्व काही नानांचे संस्कार आहेत आणि नानांच्या संस्कारामुळे हे सगळं काही घडू शकलं. नानांनी मला खूप प्रेम, आपुलकी, माया दिलेली, मी त्या आयुष्यात कधी विसरू शकत नाही. आणि जेव्हा जेव्हा या कुटुंबाने बोलवले मी त्यावेळेस तिथे हजर आहे. हा एक कौटुंबिक सोहळा आहे, त्यामुळे अधिक काही बोलत नाही. परत एकदा सर्वांना दिवाळीच्या शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद बाबासाहेब. याच्यानंतर या ठिकाणी भाजपचे नेते पुणे जिल्हा.
डेव्हलपर्सच्या वतीने संत सोपान काकांच्या या भूमीमध्ये, आपल्या सासवड नगरीमध्ये नव्याने साई विश्व रेसिडेन्सी या नवीन रेसिडेन्शियल प्रोजेक्टचं भूमिपूजन आज या ठिकाणी आपल्या सगळ्यांच्याच उपस्थितीमध्ये आणि भारतीय जनता पक्षाचे आमचे सर्वांचेच मार्गदर्शक बाबाराजे जाधवराव यांच्या उपस्थितीमध्ये, त्याचप्रमाणे आदरणीय शेखरजी वडणे असतील, या ठिकाणी साकेतजी उपस्थित आहेत, आदरणीय गिरीशाप्पा या ठिकाणी उपस्थित आहेत. माझ्या अगोदर ज्यांनी आपल्या सगळ्यांना संबोधित केलं ते कुडज्याचे सरपंच समीरजी या ठिकाणी आहेत, त्याच कुडज्याचे सरपंच पायगुडेजी या ठिकाणी आहेत, त्याचबरोबर या ठिकाणी आदरणीय जगताप सर असतील, आदरणीय भाऊ असतील, आदरणीय संतोष एकनाथजी जगताप असतील, डॉक्टर काकडे, त्याचप्रमाणे आदरणीय शरदजी असतील, आदरणीय लोळे भाऊ असतील, त्याचप्रमाणे नगरसेवक आणि माजी उपनगराध्यक्ष आदरणीय तात्या जगताप असतील, आदरणीय भरतजी काकडे साहेब सरपंच, त्याचप्रमाणे आदरणीय सर आहेत, संतोषराव आहेत, त्याचप्रमाणे संदीपराव आहेत, डॉक्टर साहेब संतोषराव आणि बाळासाहेब, या तिन्ही बंधूंनी खरं म्हणजे आदरणीय नानांनी जे नाव कन्स्ट्रक्शन क्षेत्रामध्ये मिळवलं, कारण कन्स्ट्रक्शन क्षेत्रामध्ये विश्वास हा खूप महत्त्वाचा आहे. आणि या ठिकाणी मी आदरणीय नानांना आणि नानांच्या पावलावरती पाऊल ठेवून काम करणारे संतोषराव, बाळासाहेब आणि डॉक्टरांना खूप मनापासून शुभेच्छा देतो. त्याचबरोबर मला वाटतंय भाऊसाहेब झुंजारराव, निलेशराव पायगुडे यांचंही खूप मनापासून की या ठिकाणी एकत्रितपणे तुम्ही प्रोजेक्ट करताय आणि केवळ सासवडमध्येच नाही, पुण्यामध्ये तुम्ही प्रोजेक्ट करताय, वडगाव सारख्या ठिकाणी जो आज परिसर वाढतोय, त्याचबरोबर मुंबईमध्ये सुद्धा मला वाटतं नवी मुंबई परिसरामध्ये तुम्ही बदलापूरला म्हणजे नव्याने वाढणाऱ्या मुंबईच्या परिसरामध्ये काम करताय, तर तुमचं मनापासून या ठिकाणी खूप खूप कौतुक आहे. निश्चितपणे जिथे आवश्यकता भासेल तिथे आम्ही निश्चितपणे आपल्या सगळ्यांच्या बरोबर आहोत, परंतु आणखी मोठ्या प्रमाणावरती या क्षेत्रामध्ये आपल्या बहुजन समाजातल्या मुलांनी आणखी पुढे गेलं पाहिजे हीच अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. आणि 1 2 BHKचे हे काम मला वाटतं आज भूमिपूजन होत असताना नाना तुमच्या नावामुळे या सगळ्याच गोष्टी लगेचच्या लगेच बुक त्या ठिकाणी होऊन जाणार आहेत. त्यामुळे आजचं भूमिपूजन होताना पुढची भूमिपूजनाची तयारी मला वाटतं आपल्याला सगळ्यांना त्या ठिकाणी करावी लागणार आहे. मी पुन्हा एकदा सगळ्यांचंच खूप मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो. साई विश्व रेसिडेन्सीला खूप मनापासून या ठिकाणी शुभेच्छा देतो. मी प्लॅन बघतानाही बघितलं की अतिशय सुरेख 1 BHK आणि 2 BHKचा प्लॅन अतिशय अभ्यासपूर्ण बसवलाय की जेणेकरून टॉयलेट कुठं असावेत, मेन हॉल कसा असावा, प्रशस्त असं जिने पण ठेवलेले आहेत की आज बरेच वेळा काय होतं की काही गोष्टींमध्ये रेसिडेन्सीला आपल्या सगळ्यांच्या वतीने शुभेच्छा देतो. आज दिवाळी पाडवा आहे, खरं म्हणजे आपल्या मराठी आणि खरं म्हणजे भारतीय लोकांचं आज खऱ्या अर्थाने व्यावसायिक वर्ष, हे आपलं व्यावसायिक फायनान्शियल इयर 31 मार्चला जरी संपतं आणि 1 एप्रिल पासून सुरू होतं तरी आपल्या भारतीय लोकांचं व्यावसायिक वर्ष आज दिवाळी पाडव्याला त्या ठिकाणी सुरू होतं. आणि दिवाळी पाडवा हा म्हणूनसाठी आपल्याला व्यावसायिक दृष्टिकोनातून खूप महत्त्वाचा असतो आणि त्या दिवशी आपण आज शुभारंभ करतोय. निश्चितपणे आर्थिक क्षेत्रामध्ये आणखी चांगल्या उंचीवरती आणि साई विश्व आणि आर डी कन्स्ट्रक्शन आणि डेव्हलपर ही कंपनी आणखी मोठी हो हीच मनापासून शुभेच्छा या ठिकाणी देतो आणि आपणा सर्वांना दिवाळी पाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा देतो.
धन्यवाद आमदार साहेब.
201 फ्लॅटच्या प्रोजेक्टचं भूमिपूजन आणि उद्घाटन झालं असं मी जाहीर करतो. या कार्यक्रमाच्या प्रसंगी आपण सर्वांनी एवढ्या चांगल्या मुहूर्तावर आणि एवढ्या चांगल्या सणासुदीला वेळात वेळ काढला त्याबद्दल आलेल्या सर्वच स्तरातील सर्वच नागरिकांचं, सर्व मित्रमंडळींचं मी सर्वात पहिल्यांदा धन्यवाद मानतो. त्याचबरोबर या कार्यक्रमाच्या उद्घाटनासाठी आपल्याला आपले लोकप्रिय माजी आमदार माननीय संजय जगताप सर यांनीही वेळ काढला. त्याचबरोबर आता त्यांनी इथे येऊन आपल्याला मार्गदर्शन केलं ते बाबाराजे जाधवराव असतील, चंद्रशेखर वडणे असतील आणि सर्वच व्यासपीठावरचे सर्वच मान्यवर आणि व्यासपीठावर समोरील सर्वच मान्यवरांचं पुन्हा एकदा धन्यवाद मानतो आणि हा कार्यक्रम इथं संपन्न झाला असं जाहीर करतो. धन्यवाद.